नमस्कार, सह्याद्री न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सकाळी आपण इसबावी येथील नदीकाठी मोठ्या प्रमाणात वाळू साठा हा वाळू माफियांनी काढला होता. या संदर्भात बातमी प्रकाशित केली होती. त्यानंतर महसूल प्रशासन आत्ता या ठिकाणी आलेलं आहे. त्या JCBच्या साहाय्यानं हे काढलेला वाळू साठा ते नदीमध्ये टाकण्याचं काम आता सुरू आहे. कार्यतत्परतेनं आज या ठिकाणी सर्कल असतील, तलाठी असतील, यांच्या माध्यमातून हे काम होताना दिसत आहे. 2 दिवसापूर्वी पंढरपूर तालुक्यातील गुरसाळे या ठिकाणी तहसीलदार यांच्या गाडीवर हल्ला करण्यात आला होता. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा सुरू होता आणि तहसीलदार यांची गाडी त्या हल्ल्यामध्ये फोडण्यात आली होती. त्यानंतर महसूल प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, हे ॲक्टिव्ह झालेलं आहे आणि असे असताना देखील पंढरपूर शहराजवळ हा मोठ्या प्रमाणावर वाळू उपसा हा केला जात होता. आता महसूल प्रशासनाच्या वतीने हे वाळूचे ढिगारे पुन्हा नदीपात्रामध्ये वाळू ही टाकण्याचं काम सुरू आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ. हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.